Brought to you by Tecno Camon thirty series.
Dikshit wire द्या, बूमचं वायर ऑन करा. हा देतोय, एक मिनिट. हा इधर कॉर्डलेस ऑन करा ना, कॉर्डलेस.
थोडी जगह रखो ना.
गोविंदजी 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 कॉर्डलेस ऑन करा.
Wire wire.
नहीं आय बात बोलते.
शेवटच्या क्षणापर्यंत ज्या पद्धतीने चित्र स्पष्ट होत नाही आणि आता खुद्द bajrang sonvane जर बघितलं तर सकाळी सात वाजल्यापासून
हो.
दीपक लावा. हे बूम घ्या. थांब रे, थांब थांब, पलीकडून ये. दीपक
अरे बूम खाली घे ना.
ती लीड आता त्यांची मला वाटतं काही आणखी बूथवर त्यांचे जास्त आहे, त्याचं आता ते इव्हॅल्युएशन करतायत. चारशे पाचशे मतांनी आता ज्या पाटोद्याच्या मी गेले तिथे प्लस दाखवत आहे, पण सगळ्या बेरजेमध्ये काय येईल हे मला नाही सांगता येणार, तर प्लस मायनसच असेल.
मात्र एवढं एवढं काटेकोर पद्धतीने होईल का? का तर एवढी मोठं पंधरा लाख मतदान झालं होतं, मात्र आता ग्रामपंचायत मतदानमध्ये ज्या पद्धतीने हजार आणि शेकड्यामध्ये ज्या पद्धतीने हे गोळाबेरीज केली जाते, हे कसं चित्र नेमकं, हे कसं हे धक्कादायक?
त्याच्यावर आत्ता टिप्पणी करणं सराच म्हणजे कळत नाहीये की मला त्यातला एवढा अभ्यास नाही, मी त्याच्यामध्ये कायदेशीर सल्ला घेईन, पण मला विचारावं लागेल माझ्या बीड तालुक्यातील वगैरे बाकीच्या लोकांचं काउंटिंग कसं झालं, कारण मी त्यांच्याशी अजून भेटलेली नाही.
मात्र लोकांना काय आव्हान लोकांना काय आव्हान असेल एकंदरीत? दोन्ही पद्धतीचे जे लोक आहेत सध्या या आतुरता आहे आणि खूप मोठ्या प्रमाणात आक्रमक देखील असल्याचे
लोकांना आव्हान आहे की आता ॲक्च्युली निवडणूक अशी झाली आहे की आता ह्याच्यामध्ये <laughs> कोणाला फार आनंद आहे असं ते गॅप नाही आहे, दोन चार हजार इकडे की दोन चार हजार तिकडे. त्याच्यामुळे लोकांना हेच आव्हान असेल की आपण सर्वांनी शांतता राखावी, एवढंच माझं विनंती आहे.
निवडणूक होईल असं वाटतं?
नाही, मला नव्हतं वाटलं की अटीतटीची एवढी ही निवडणूक होईल. नक्कीच ही निवडणूक विचित्र पद्धतीने कठीण चालली होती, पण असं नाही की एकदम स्मूथ होती हे मला वाटतं.
मात्र परंपरागत भाजपचा जो मतदारसंघ आहे आष्टी मतदारसंघ, त्या मतदारसंघामधून जी लीड पकडलेली होती, जी गणित मांडली जात होती,
त्या मतदारसंघातून एक बत्तीस तेहतीस हजाराची लीड आहे. आता ते कॅल्क्युलेशन माझ्याकडे पूर्ण आले नाही आहे, तर त्या मतदारसंघामध्ये जी लीड होती ती बत्तीस तेहतीस हजाराची आहे, ती आम्ही एक्सपेक्ट केली त्याच्यापेक्षा थोडी कमी.
काही ठिकाणी रिकाउंटिंग वगैरे मागणी केली का काय?
मी अजून ते बघूनच आले, आता काहीच केलं नाही याच्यात, केलं तर तुम्हाला कळेल.
Thank you thank you thank you thank you.